पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
कारखान्यावर संचालक मंडळाची मीटिंग होती. त्या मीटिंगमध्ये शेती विभागाच्या संदर्भातची चर्चा झाली. त्यामध्ये एका कर्मचाऱ्यानं गैरवर्तन केल्यामुळं आणि त्याची बदली चेअरमननी केल्यामुळं तो कर्मचारी कामावर हजर राहिला नाही. या संदर्भात मी चेअरमनांच्या निदर्शनास आणलं की चेअरमन साहेबांनी बदली करून सुद्धा तो कर्मचारी हजर राहत नाही, तर त्याच्यावर कायदेशीर कारवाई करावी असं सांगितलेलं असताना धीरज डोंगरे उठले आणि म्हटले, तो माझ्या प्रचारात होता, त्याच्यावर कारवाई करणारा कोण जन्माला नाही. आणि चिटक्या वाजून अंगावर धावून येण्याचा प्रयत्न धीरज डोंगरेंनी केला, दहशत माजवण्याचा प्रयत्न केला. संचालकांनी समजावलं त्याला की बाबा हा कर्मचारी आपल्याशी संबंधित नाही आणि त्याच्यावर शिक्षा होणं गरजेचं आहे. पण हा माणूस दंगा करत बाहेर पडला, शिवीगाळ करत, आणि बाहेरच्या आपल्या समर्थकांना बोलवून घेतलं. त्यांना चुकीचा गैरसमज त्यांच्यामध्ये त्या समर्थकांच्यात पसरवला आणि कारखान्याच्या मालमत्तेची नुकसान केली, तोडफोड केली. हे कारखान्याच्या हिताच्या, कारखान्याच्या भोगावतीच्या, सभासदांच्या, कारखान्याच्या हिताच्या लक त्या जी त्यांची घडलेली जी आजची वृत्ती आहे धीरज डोंगरेची, की हा वाद आमचा मीटिंगमध्येच राहायला पाहिजे होता, पण समर्थक आणून दहशत माजवून आपण कोण तर वेगळं आहोत अशा प्रकारची जी त्यांनी भोगावती कारखान्यावर जी दहशत माजून तोडफोड केली याचा मी निषेध करतो. आणि याच्याही पुढं त्यांचा हा जो भ्रष्टाचार आहे, त्यांनी केलेले जे कुकर्म आहे त्याचा बाहेर येणार म्हणून त्यांनी वैफल्यग्रस्त होऊन माझ्यावर हे आरोप केलेले आहेत किंवा अशा प्रकारचं दहशत माजवण्याचा प्रयत्न केलेला आहे, याला मी तोडीस तोड उत्तर देतो.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.
तांबूस फुटता उधळला भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी, चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची.
चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.